शिरपूर तालुक्यातील विखरण,भामपूर, तऱ्हाडी या गावाच्या परिसरात 6 जून रोजी संध्याकाळी झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आमदार काशीरामदादा पावरा यांनी पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. एकंदरीत वादळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या नुकसानीची पाहणी करताना शिरपूर तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा, धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, शिरपूर ग्रामीण भाजपा तालुकाध्यक्ष भरत पाटील यांच्या समवेत पाहणी केली. यावेळी त्यांनी नुकसानीचे पंचनामे करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी नवे भामपूर गावचे सरपंच बाळासाहेब पाटील, तऱ्हाडी येथील माजी पंचायत समिती सदस्य कैलास पाटील, जुने भामपूर येथील सरपंच पप्पू पाटील, विखरण येथील सरपंच सचिन पाटील तसेच परिसरातील सरपंच, पदाधिकारी व नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा satpuda parisar news channel, Shirpur.